Adhyay 47. अध्याय सत्तेचाळीस वाचण्याचे फळ. गुरूंचा, संतांचा व साधूजनांचा सहवास लाभेल. अध्याय सत्तेचाळीसावा. एकाच वेळी आठ रूपे. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकाला श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची आणखी एक कथा सांगू लागला. तो म्हणाला, नामधारका, श्री गुरु gangapur आत राहत असताना दीपावलीचा सण आला. या मंगलदिनी श्री गुरूंचे चरण आपल्या घराला लागावेत म्हणून त्यांचे सात शिष्य त्यांना घरी येण्याचे निमंत्रण देण्यासाठी आले होते. ते वेगवेगळ्या गावी राहणारे एकनिष्ठ सेवक होते. श्री गुरूंना त्यांचे मन मोडवेना. ते म्हणाले, एकाच दिवशी तुम्हा सर्वांच्या घरी मी भिक्षेसाठी कसा येणार? तेव्हा तुम्हीच आपापसात चर्चा करून क्रम ठरवून द्या, त्याप्रमाणे मी येईन. ते शिष्य आपापसात चर्चा करू लागले. प्रत्येकाला गुरुदेवांनी प्रथम आपल्या घरी यावे असे वाटत होते. एकमत काही होईना, ते परस्परांशी भांडण करू लागले. तेव्हा श्री गुरूंनीच मध्यस्थी केली. ते म्हणाले, अरे भांडता कशाला, मी फक्त एकाच्याच घरी येईन. त्यावर ते शिष्य म्हणाले, स्वामी, तुम्ही आम्हा सर्वांचे गुरु आहात. हा गरीब, हा श्रीमंत, हा जवळचा, हा लांबचा असा पक्षपात करू नका. तुम्ही उपेक्षा केलीत तर आम्हाला प्राण त्यागच करावासा वाटेल. आम्ही तुमचे दास आहोत, आम्हाला निराश करू नका. सर्वांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझ्या घरी यायचंच. श्री गुरूंनी स्वतःशीच काही विचार केला व म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हा सर्वांच्या घरी येईन, आता चिंता करू नका. शिष्य म्हणाले, तुम्ही सर्वांच्या घरी येईन म्हणता, पण हे खरे कसे मानावे? त्यांचे अज्ञान पाहून श्री गुरूंनी एक युक्ती केली. त्या प्रत्येकाला एकांतात नेले व म्हणाले, मी फक्त तुझ्याच घरी येईन याची वाच्यता न करता शांतपणे गावी जा. अशा प्रकारे प्रत्येकाची समजूत काढून श्री गुरूंनी एकेकाला वाटेला लावले. त्यावेळी गावातील भक्त मंडळीही उपस्थित होती. ती म्हणाली, गुरुदेव, दीपावलीच्या पावनदिनी तुम्ही शिष्यांकडे जाणार, मग आम्ही कोणाचे दर्शन घ्यायचे? त्यांचे मनोगत जाणून श्री गुरु म्हणाले, चिंता करू नका, मी इथेच राहणार आहे. ते ऐकून सर्वांना मोठे समाधान वाटले. दीपावलीच्या पहिल्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीस सायंकाळी श्री गुरूंनी मंगल स्नान केले. त्यानंतर योग सामर्थ्याने सात रूपे धारण केली. एकेका रूपाने ते विविध स्थानी राहणाऱ्या आपल्या साथी शिष्यांकडे गेले.
त्या सर्वांकडून पूजन सेवा घेतली. त्यांनी दिलेल्या भिक्षेचा स्वीकार करून निजस्थानी परतले. त्यावेळी ते गाणगापुरातही उपस्थित होते. तेथील भक्तांनी त्यांचे दर्शन घेतले व पूजा सुद्धा केली. पुढे कार्तिक पौर्णिमेला दीपाराधना करण्यासाठी श्री गुरूंचे गावोगावचे भक्त व शिष्य मठामध्ये आले होते. त्यावेळी सातही शिष्यांनी दीपावलीच्या दिनी श्री गुरु आपल्याकडे आले होते असा दावा केला. आपले म्हणणे खरे असल्याचा पुरावा म्हणून त्यांनी श्री गुरूंकडे असलेल्या आपण दिलेल्या वस्तू दाखविल्या. त्या ऐकून सर्व संभ्रमात पडले. ग्रामस्थ म्हणाले, तुमचे म्हणणे खरे कसे मानावे, कारण श्री गुरु त्या दिवशी गाणगापुरातच होते. त्यांनी आमच्या समवेत दीपावली साजरी केली. तेव्हा विचार केला असता श्री गुरूंनी आपल्या भक्तांचे कौतुक पुरविण्यासाठी आठ विभूती रूपे धारण केली होती हे रहस्य उघड झाले. त्या अतर्क्य लीलेने श्री गुरूंचे सामर्थ्य किती थोर आहे आणि ते कसे भक्त वत्सल आहेत याची सर्वांना साक्ष पटली. त्यांनी अनन्य भावाने श्री गुरूंची खूप स्तुती केली. दीपाराधना संपन्न झाल्यावर भक्तांनी ब्राह्मणांना भोजन दिले. या प्रसंगाने श्री गुरूंची खूपच कीर्ती झाली. अशा प्रकारे प्रत्येकाची समजूत काढून श्री गुरूंनी एकेकाला वाटेला लावले. त्यावेळी गावातील भक्त मंडळीही उपस्थित होती. अध्याय सत्तेचाळीसावा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, ते विस्तारुनी आम्हांसी कृपा करुनी सांगावी. नामधारका श्रीमंता ऐकेन म्हणसी गुरुचरित्रा, तुझ होतील पुत्रपौत्रा सदा श्रियायुक्त तू होसी. सांगेन कथा एक विचित्र, जेने होती पतित पवित्र, ऐसे श्री गुरुचरित्र तत्परेंसी परी ऐसा. गाणगापुरी असा गुरु सन दीपवाळी आला थोरू, शिष्य आले पाचारू आपले घरी यावे भिक्षेसी. सप्तशिष्य बोलाविती एकाहुनी एक अधिक प्रीती, साथी जन पाया पडती यावे आपुल्या घरासी. एक एक ग्राम एक एक देशी श्री गुरु म्हणती शिष्यांसी, समस्ता घरी यावे कैसी तुम्ही मनी विचार करा. तुम्ही वाटावे आपणाते कोठे आधी यावे निरूपाते, तेथे जाऊ निश्चिते शिष्याधीन आम्ही असो. आपणांत आपण पुस्ती समस्ता आधी नेऊ म्हणती, एकमेका झगडती आपुला स्वामी म्हणून या. श्री गुरु वारिती तयांसी तुम्ही भांडता कासी यासी, आम्ही गुरु सातांसी एका घरी येऊ आम्ही. ऐसे वचन ऐकोनी समस्त विनविती कर जोडोनी, स्वामी प्रपंच न पहावा मनी समर्थ दुर्बळ म्हणू नये.
समस्तांसी पहावे समान, न विचारावे न्यून पूर्ण, उपेक्षिसी दुर्बळ म्हणून गंगा प्रवेश करू आम्ही. विदुराची या घरासी श्रीकृष्ण जाय भक्तींसी, कौरवराज मंदिरासी न वचे भक्त वत्सल. आम्ही समस्त तुझे दास, कोणासी न करावे उदास. जो निरोप द्याल आम्हांस त्यांची करू आपण म्हणती. ऐसे म्हणून या समस्त करीती साष्टांग दंडवत. समस्त आम्हा पहाहो म्हणत ऐसे विनविती श्री गुरुसी. श्री गुरु म्हणती समस्तांसी, येऊ तुमचे घरासी, चिंता न धरा हो मानसी, भाक आमुची घ्या म्हणती. ऐसे ऐकोनी गुरुवचन विनविताती साथही जन. समस्तांसी म्हणता येईन कोण करावा भयं वसा. श्री गुरु मुनी विचारिती अज्ञान लोक हे नेनती. आता सांगू एकांती एक एकाते बोलावून, जवळी बोलावून एकासी कानी सांगती तयासी. आम्ही येतो तुझे ग्रामासी, कोणा जवळी न सांगावे. ऐसी भाक त्यासी देती उठोनी गावा जा म्हणती. येऊ तुझ्या ग्रामाप्रती संशय मनी न धरावा. ऐसे सांगोनी तयासी पाठविले ग्रामासी. बोलावून दुसऱ्यासी येण्याची रीती सांगितले. ऐसे सातही जना देखा समजावूनी गुरु नायका. पाठविले तुम्ही ऐका महदाश्चर्य वर्तले. एकमेकांना सांगत गेले सातही भक्त. श्री गुरु आले मठांत अति विनोद प्रवर्तला. ग्रामांतील भक्तजन ऐसे कौतुक ऐकून विनविताती कर जोडून आम्हा सोडून जाता स्वामी. तयांसी म्हणती श्री गुरुनाथ राहू आम्ही नाही जात, न करा चिंता मनांत आम्ही येथेंची असो देखा. ऐशा संधी श्री गुरुसी होऊ आली जवळी निशी. दीपवाळीची त्रयोदशी रात्री मंगळ स्नान करावे. आठ रूप झाले आपण अपार महिमा नारायण. सात ठाईंतही गेले जाण गाणगापुरी होतेची. ऐसी दीपवाळी झाली समस्त ठाई पूजा घेतली. पुन्हा एकची मूर्ती ठेली गौप्य रूपे कोणी नेने. कार्तिक मासी पौर्णिमेसी करावया दीपाराधनेसी. समस्त आले परियेसी गाणगापुरी गुरुजवळी. समस्त ही नमस्कारिती भेटी दहावे दिवशी म्हणती. एकमेकांते झगडती म्हणती आपुले घरी गुरु होते. एक सत्य मिथ्या म्हणत समस्त शिष्य खुना दाखवीत. आपण दिले ते हे वस्त्र श्री गुरु जवळी असे. समस्त राहिले तटस्थ ग्रामस्थ लोक सत्य म्हणत. आम्हा जवळी गुरु असत दीपवाळी येथेंची केली.
विस्मय करीती सकळ जन, म्हणती त्रयमूर्ती हाची आपण. अपार महिमा नारायण अवतारसी श्री हरीचा. ऐसे मिळोनी भक्त समस्ती नाना परी स्तोत्रे करीती. न कळे महिमा तुमचा म्हणती वेदमूर्ती गुरुनाथा. तुची विश्व व्यापक होसी महिमा न कळे आम्हांसी. काय वर्णू चरणासी त्रयमूर्ती तुमची एक. नाना परिस्तुती करीती दीपाराधना अतिप्रीती. ब्राह्मण भोजन अतिभक्ती करीते झाले भक्तजन. श्री गुरु महिमा झाली जगती सिद्ध सांगे नामधारका प्रती. भूमंडळी झाली ख्याती श्री नृसिंह सरस्वतीची. म्हणे सरस्वती गंगाधरू जवळी असता कल्पतरू. न ओळखीती अंधबधिरू वाया कष्टती दैन्य रीती. भजा भजा हो श्री गुरुसी जे जे काम्य तुमचे मानसी. सिद्ध होईल त्वरितेसी आम्हा प्रचिती आली असे. अमृत मिळता पानासी क्षारकटू आवडे मूर्खासी. ज्ञानवंत भक्त जनांसी नामामृत गुरुचे. श्री guruseva तुम्ही करा ऐसा पेटी मी डांगोरा. सांगती शास्त्र अपारा गुरु तोची त्रयमूर्ती. गुरु वेगळी गती नाही जे निंदिती नर देही. वेदशास्त्रे बोलती पाही सुकर योनींत जन्मती. तुम्ही म्हणाल मज ऐसे आपुले इच्छेने लिहिले कैसे. वेदशास्त्री सांगितले ऐसे असे तरी अंगीकारा. संसार सागर धुरंधर उतरावया पैल पार. गुरु विने निर्धार तारक कोण त्रिजगी. निर्जळ संसार अरण्यांत पवई घालणे असे अमृत. सेवा सेवा हो तुम्ही समस्त अमरत्व तुम्हा होईल. श्री गुरु नृसिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती. गाणगाग्रामी असे ख्याती आता असे प्रत्यक्ष. जे जाती तया स्थाना तात्काळ होती मन कामना. काही न करा हो अनुमाना प्रत्यक्ष देव तेथे असे. आम्ही सांगतो तुम्हाही प्रशस्त झाली या तुमचे चित्त. गाणगापुरी जावे त्वरित म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवादत अष्टरूपे श्री गुरुधरीत सप्तचत्वारिंशो अध्यायः हा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अनेक स्वरूप धारणम नाम सप्तचत्वारिंशो अध्यायः श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या अठ्ठेचाळीस. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.